Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
सांगलीच्या मारुती चौकात घेण्यात आली पूर परिस्थिती पूर्व प्रात्यक्षिके. महापालिका अग्निशमन अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांची उपस्थिती. नागरिक, महिला, शाळकरी मुलांनी घेतला सहभाग. संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता सांगलीच्या मारुती चौकात पूर परिस्थिती पूर्व प्र- प्रात्यक्षिके आणि जनजागृती करण्यात आली. याचवेळी महापालिका अग्निशमन अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांनी उपस्थिती लावत नागरिक, महिला, शाळकरी मुलींना मुलांना याबाबतची माहिती दिली. मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी आणि टीमकडून हे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. पैलवान पृथ्वीराज पवार यांच्या उपस्थितीत हे प्रात्यक्षिक संपन्न झाले. भाजपा पदाधिकारी स्नेहजा जगताप यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. संभाव्य पूर परिस्थिती उद्भवली किंवा तशी वेळ आली तर काय काळजी घ्यावी, पुराच्या परिस्थितीत आपण सुरक्षितपणे कसे बाहेर पडायचे याबाबतची माहिती यावेळी देण्यात आली. तसेच घरात गॅस लिकेजमुळे आग लागली तर यावेळी दुर्घटना टाळण्यासाठी काय करावे याबाबतही माहिती देण्यात आली. अग्निशमन सिलेंडरद्वारे अग्नीवर नियंत्रण कसे करायचे याची सखोल माहिती देण्यात आली. यावेळी भाजपा प्रदेश सदस्य अविनाश मोहिते, पश्चिम मंडल अध्यक्ष रवींद्र वादवणे, चिटणीस उदय मुळे, सामाजिक कार्यकर्ते विजय साळुंके, माधुरी वसडेकर, शोभा मोरे, अर्जुन मजले, प्रकाश आवटी, गणेश आवळे आदीसह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
प्रथम सर्वांना नमस्कार. मारुती चौकामध्ये आपत्कालीन विभाग तर्फे आज आयोजित कार्यक्रम चालू केलेला होता भैयांच्या मार्फत. अ, भैयांनी तर माहिती दिलेलीच आहे, पण आपत्कालीनमध्ये आपण अ, कोणत्या ह्याच्यामध्ये आपण साधन घेऊन आपत्कालीन व्यवसायामध्ये आपण आपण स्वतःची काळजी घ्यावी हे महापालिकेचे सर्व जण टीम येऊन आम्हाला ह्या चौकामध्ये मार्गदर्शन दिले. आणि तसेच कॉलेजच्या मुलीही होत्या, त्यांनाही मार्गदर्शन मिळाले. घरामध्ये गॅस आपला अ, फु- म्हणजे हे झाला, फुटला तर आपण त्यासाठी काय करावे लागेल काय नाही ही माहिती त्यांनी दिली प्रशिक्षणाने. आणि तसेच अ, वस्तू आपण टाकून देतो, बाटल्या म्हणा, लाकडे म्हणा, त्याचा उपयोग आपण कसा करावा कसा नाही, थर्माकोलचा कसा उपयोग करावा ह्याचीही त्यांनी आपल्याला थोडक्यात माहिती दिली. म्हणजे आपण थोडक्यात बचावानी आपण बाहेर पडू शकतो हे नागरिकांनी त्यांनी माहिती देऊन चांगली मी महा- महापालिकेचे आभार मानते.
दोन मिनिटात बोल. आज सांगलीच्या मारुती चौकामध्ये महापालिकेचे अग्निशमन अधिकारी आदरणीय माळीसाहेब व त्यांच्या टीमने आपत्तीमध्ये म्हणजे पुरामध्ये आग लागल्यावरती आणि विविध आपत्तीमध्ये काय करावं याबद्दल एक फार चांगलं मार्गदर्शन केलं. हा मारुती चौक असा आहे की पुराचा पहिला फटका या एरियालाच बसतो आणि साधारण चाळीस हजारपेक्षा जास्त लोकसंख्या या पुरानं पूर्णपणे वेढली जाते, एक बेट तयार होतो. अशा ह्या मारुती चौकामध्ये आज लहान मुलांपासून सगळ्यांना, ज्येष्ठांना सगळ्यांना यांनी एक फार मोलाचं मार्गदर्शन केलं. घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या वस्तूंपासून कसं आपण लाईफ जॅकेट करावं आणि पुरामध्ये काय करावं याच्याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं. आग लागल्यानंतर काय करावं याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. सिलेंडर बाबतीत आणि एल पी जीबद्दल फार मोलाची माहिती त्यांनी दिलेली आहे. या माहितीचा नक्कीच नागरिकांना उपयोग होणार आहे. तर आज मी महापालिकेच्या ह्या सर्व टीमचं फार मनापासून आभार मानतो.